आज अ, चाकूर तहसील कार्यालय भूमी अभिलेख विभाग या कार्यालयामध्ये साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या फोटोचं विटंबना करण्यात आली. तर त्या विटंबनेच्या निषेधात आम्ही सर्व तालुक्यातील समाजबांधव त्या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी पोहोचून त्यातल्या तिथल्या संबंधित अधिकारी, तहसीलदार असेल, तिथल्या भूमिअभिलेखाच्या मॅडम गवई मॅडम असतील, त्यांना रीतसर आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि कुठल्याच महापुरुषांच्या प्रतिमेचं अवमान होणार नाही यांची त्यांना आम्ही जाणीव करून दिली आणि झालेल्या अण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेची विटंबना झालेल्याच्या निषेधात आम्ही सर्व समाजाच्या वतीने अ, निवेदन दिलं आहे आणि तात्काळ त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत अ, कायदेशीर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना निलंबनाची कारवाई करण्यात यावी असे आम्ही निवेदन समाजाच्या वतीने दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर जर या दोषीला कठोर अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि येणाऱ्या काळात एक ते दोन दिवसामध्ये असं अ, तीव्र असं आंदोलन आम्ही करणार आहोत. तर मला तहसीलदार साहेबांनी, या भूमी अभिलेखाच्या मॅडमनी आश्वासन दिलेलं आहे, दोषीवर लवकरात लवकर अशी कारवाई अ, होईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि आत्ताच पोलीस स्टेशनला एक निवेदन आम्ही दिलेलं आहे माहितीस्तव आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याच महामानवांच्या प्रतिमेची विटंबना होणार नाही याची सुद्धा आम्ही त्यांना माहिती देऊन आलो आहोत. आणि समाजाच्या वतीनं मी परत एकदा त्या प्रशासनाचं आणि त्या डिपार्टमेंटचं जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो.